रुसलेला शिवाय बघा, तुम्हाला रडणारा पण शिवाय आवडतो ना. हे बघा, हे बघा, हे बघा, आज बघा रुसलेला शिवाय. आज बघा मम्मीचा आणि शिवायचं झालंय भांडण.
काय बोलती? जो घेईल असं घेईल तसं घेईल. तो आज म्हणजे मम्मी मी तो पोरगा मी.
असा करतो तो आणि मग होतं आमचं भांडण आणि त्याचं लगेच सुरू होऊन जातं.
नमस्कार, तुमच्या जगत आहे.
Hi, hello,
आम्ही स्कूलला चाललो.
very good. रडणार नाही ना स्कूलमध्ये?
नाही.
कोणी मारलं तर कोणाला सांगायचं ना?
टीचरांना.
कोणी चावलं तर कोणाला नाव सांगायचं?
टीचरांना.
Very good. आणि टिफिन?
I बोलंच.
हा, टिफिन काय करायचा?
पप्पा, आई बोलत.
पा मी काय विचारते त्याचा ambulance ambulance.
पप्पा, आई बोलत.
Tiffin tiffin finish करायचा.
पप्पा.
ॲम्ब्युलन्स गेल्याशिवाय नाही बोलणार तो.
पप्पा, आई बोलत.
इथे नाहीये.
बघितली का? बघितली?
इथे बघ, इथे बघ.
हा, झालं?
पप्पा, आई बोलत.
हा, झाली बघून.
हो ना.
हा, मग टिफिन काय करायचा?
फिनिश.
फिनिश.
हा, आणि रडायचं? त्या I card नको ना खेळू, त्या I card तुटून जाईल ना. चला आता आम्ही चाललोय परमला स्कूलमध्ये सोडायला. नेहमीप्रमाणे खूप सारा पाऊस येतोय, खूप जोराचा पाऊस आहे. या परमला आहे ना रस्त्यावर आलं की फक्त गाड्या बघायच्या
घंटा गाली.
गाडी.
राहता. परम एक मिनिट बघू दे. नाही, थंड आहे. झालेलं काय आहे, परमला आहे ना काल थोडासा ताप आलेला, मग नंतर काही आलाच नाही, रात्री पण काही आला नाही, सकाळी पण नव्हता, म्हणून मग त्याला स्कूलला घेऊन चालले. पण तरी मी थोडंसं औषध त्याला देऊन दिलेलं की नको बुवा रिटर्न यायला. पण बघू आता काय होतं काय नाही. तसं आलंच तर ते स्कूलमधले कळवतात. चला आत्ता जाऊ स्कूलमध्ये.
काय CCB.
परम, पमा
School bus.
बस तू गाड्याच दाखवत राहा. थार नाही दिसली का आज?
दिसली ना.
कोणाची होती?
काकांची.
हो का? <laughs> चल त्यांना सांग मी येतो जाऊन
मी येते जाऊन स्कूलमधून.
स्कूलमधून, संध्याकाळी भेटतो.
CCB.
हा, जेसीबी दिसली त्यांना सांग पहिले संध्याकाळी भेटतो.
तिकडे काय बोल.
हॉटेलच्या.
हा, ऑटो रिक्षा पण दिसली, आता सांग संध्याकाळी भेटतो.
संध्याकाळी भेटतो.
तोपर्यंत ब्लॉग
कंटिन्यू करा.
येतो मी जाऊन.
येतो ना माय जाऊन. ही बघा आमची गाडी.
आता आले मी घरी. ओ बबडी, मला मी बोलायला स्टार्ट केलं की माझा पमा आहेच.
ही पप्पा, बघा आमची गाडी.
हे बघा का म्हणते.
ही बघा आमची गाडी.
वाव, तू चहा बिस्किट खाऊन घे ना पहिले.
ही बघा बघा.
उलट दाखवलं, उलट असं दाखव. पियानो
पप्पा देतात.
जा बघ काय म्हणतात.
हॅलो.
काय हे?
एक सेकंद हा. हा थांबा आणते, 2 मिनिटात मी पुन्हा भेटते. थोडं काम आलेलं आओंचं म्हणून मी व्हिडिओ स्टॉप केलेला. परम काय करते तू? काय खाते? बोलता येत नाही का? काय खाते? चहा बिशी? काय
दाखव ना
परम परत आवाज चालू केला का त्याचा? काय पोरं यार हे, मी काहीतरी व्हिडिओ चालू केला की एकाला काय तर एकाला काय. परम पटापट खाऊन घ्या आवर चल. परम आता जस्ट स्कूलमधून आला. आज काय शिकवलं स्कूलमध्ये? काय शिकवलं सांगायचं नाहीये? बॅट का आणू मग बॅट?
नाही.
मग काय शिकवलं?
ABCD.
ABCD शिकवले. आणि टिफिन फिनिश केला?
हा.
अजून ताप आला होता का स्कूलमध्ये?
नाही.
छान होता ना तू? लल्ला का तू?
गली
घरीच ताप येतो, स्कूलमध्ये नाही येत.
नाही.
आणि तू हे केलं होतं का?
हा.
काय अभ्यास केला होता?
हा.
लल्ली नाही ना?
नाही.
चल खाऊन घे पटापट, फिनिश कर. त्यांना सांग मी चहा बिस्किट खातो. कर तू उद्योग करा, चहा बिस्किट खा पटापट.
मी खाऊन घेऊ काय?
चला आता वाजत आले 6:30, लाईट वगैरे लावावे लागतील. आणि या पॉपीने बघा इकडे किती घाण करून ठेवली. मी सगळं घर आवरून गेली होती बरं का, झाडू वगैरे सगळं मारून गेली होती. आणि हा आमचा इकडे पॉपी, हे पाय दोघ जण इकडे खाताय. परम परम फिनिश कर पहिले. हा सेल काढू नको तू, फिनिश कर पहिले. हा जाऊ दे, दादाला सांग. दादा बोलायचं इतका आगाव आहे ना, त्याला इतक्या वेळा सांगितलंय दादा बोलायचं दादा बोलायचं, शिवाय शिवायच करतो. चला आता भाजीला काय ते बघावं लागेल. किचनचे लाईट नाही लावलेले, कसं होईल आता. भाजी करते काहीतरी, खूप डोक्याला ताण आहे मला. येतात बघा किती वाजले, घड्याळ आहे तिकडे ते बघा 6:30. हे पहा तुम्हाला दाखवते, हे पहा 6:30 वाजत आले. आणि आता अजून मला दिवा बत्ती स्वयंपाक, आणि आज तर भाजी चिरण्यापासून सुरुवात दिसते. फ्रीजमध्ये दिसते कांद्याची पात, ती करावी म्हटलं आता. काय म्हणणं आहे? सेल संपला? कसं काय सेल संपला तुमचा?
चला आता मी बडबड थांबवते. पहिले आता इकडे वरती कांद्याची पात काढली, तिला चिरून घेते, स्वयंपाक करते. अजून इकडे बघा माझ्या बेडरूमची हालत. <laughs> काय रे, सेल संपले? जाऊ दे, आपण न्यू न्यू सेल आणून घेऊ.
नाही, ब्लॅक ब्लॅक.
ब्लॅक ब्लॅक ना. तू चहा बिस्किट फिनिश केला का?
नाही.
मग बॅट घेऊ?
नाही.
मग कोण फिनिश करणार आहे?
शिवाय.
हा, बॅट घेऊ का?
शिवाय.
पटकन जा आणि चहा बिस्किट फिनिश कर. त्यांना सांग मी चहा बिस्किट खाऊन घेतो. चला याला पण आता खाऊ घालावं लागेल. हाही खात नाही अजून काही. भेटते तुम्हाला थोड्याच वेळात, तोपर्यंत ब्लॉग ते हे तर अजिबात डायलॉग पूर्ण करणार नाही, माझा पम्मा तरी डायलॉग पूर्ण करतो. परम त्यांना म्हण तोपर्यंत ब्लॉग.
कंटिन्यू करा.
आता एवढा मोठा किस्सा घडला, हे दोघं भाऊ केव्हांची मस्ती करत होते. बघा हा एक आहे, हा एक आहे अजून. हा बोला,
मला लागलं.
कुठे लागलं? इथं लागलं का? इथं लागलं?
नाही, इथंच.
इथं?
नाही, इथं, इथं.
तिथं?
हा,
हा. आणि कस काय पडला तू?
असं.
इकडून इकडे ये, व्हिडिओ मध्ये सांग.
नाही,
तर मी केव्हांची सांगत होती याला की अरे मस्ती करू नका, पळू नका, पडून जाल पडून जाल, पण ऐकायचं नाव नाही. आणि आता बघा माझ्यावरच फुगून बसलाय.
काय बोलती? जीव घेईल असं घेईल तसं घेईल. तो आज म्हणजे मम्मी मी तो पोरगा नाही.
पाहिलं का? पोरगा नाही तू माझा?
आणि
मग कोण आहे तू?
तो परमच आहे.
हा परम माझा आहे का?
नाही.
तो आता तुझे सगळे माझं ते पाऊस
ए थांब रे गप्पा बैस. काय ते वाजवू नको पियानो, तुझा आवाज येत नाही इथपर्यंत. जरा इथपर्यंत आवाज येईल असं बोल. रुसू बाई रुसू, इकडे या. अरे इकडे ये ना आता. कसं रुसलाय पा माझा शिवाय माझ्यावर, शिवाय माझ्यावर रुसलाय, कारण मी शिवायला आता थोडेसे प्रसाद दिलाय ना, त्याच्यामुळे शिवायला माझा राग आलेला आहे. ते पा कसं तोंड लपवतोय बघा. आता काय करणार आहे तो परम इतका लहान आहे ना, आणि ते परमला आहे ना दरवेळेस काही ना काही लागूनच जातं.
मी कलर करते.
आणि मी याला एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा सांगितलं होतं, तीनदा सांगितलं होतं की त्याचा आधी सगळं लूज कॉन्टॅक्ट आहे, त्याला तू मस्ती करू नको, त्याला लागून जातं. पण ऐकलं नाही ना, आता माझ्यावरच फुगून बसलाय. परम कोणाला राग आलाय?
मी तुला काय बोलायला लावलंय?
दादा.
मग आता तुला फटके देऊ का आता?
नाही.
मग काय म्हणशील त्याला?
दादा.
शिवाय बोलशील?
चार.
आणि चुकी कोणाची होती, तुझी का त्याची?
हा माझी.
तुझी चुकी होती?
हा.
कस काय?
माझी.
तू पळत पळत गेला होता का?
हा पलत पलत अंदर अन्नाला
आ जोरात सांग.
अलग.
पळत पळत गेला होता आणि पडून गेला.
हा. हा पळून गेलो.
शिवाय तुला काही बोलायचंय का? ए शिवाय, इतकं टेन्शन आहे ना मला. हे दोन दोन कार्टून सांभाळणं ना म्हणजे खूप मोठी चीज आहे. हे जास्त आघाव आहे अजून त्याच्यामध्ये. हो ना रे? काय झालं? पप्पांनी आज कोणती गाडी आणली तुला?
पोलीस गाडी.
दाखव ना, कोणती गाडी आणली? कोणती गाडी आणली?
शिवाली.
कसं बोलायला लावलंय मी तुला?
आजी.
कशी भाषा होऊन चालली तुझी?
गाडी.
हे पोरग आहे ना दिवसेंदिवस भाषा बदलतंय, दिवसेंदिवस.
ही बघ आमची गाडी.
दाखवा.
नाही. हा. ही बघ आमची गाडी.
वा वा, छान छान आहे बर का.
मग पप्पा
चला मी ना आता थोड्या वेळात बोलते, कारण माझं अजिबात डोकं चालत नाही. आताच परमला एवढं जोरात लागलं ना की माझ्या सगळा संताप शिवायवर निघाला. आणि शिवायवरच का निघून जातो तर तो माझा ऐकत नाही ना, त्याच्यामुळे त्याच्यावर संताप होऊन जातो माझा, नाही तर बाकी काही कारण नाहीये. चला भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात.
गाडीला.
चला आता झाला माझा थोडासा संताप शांत.
शिवा आपण गाडी काय करून आले?
अजून पण माझं आणि माझ्या शिवायचं भांडणच आहे, अजून पण आम्ही दोघं बोलत नाहीये. आणि बघा आता मी व्हिडिओ चालू केला, लगेच त्याने पियानोचा आवाज चालू केला. बघितला ना किती हे तो. शिवाय तो आवाज बंद कर असा करतो तो, आणि मग होतं आमचं भांडण आणि त्याचं लगेच सुरू होऊन जातं. आता बघते ना मी किती वेळ बोलणार नाहीये. शिवाय बघा कसा चिडतो बघा. बबडी,
काय?
ए तू बबडी नाही रे, पिल्लू तू नाही, लगे हा करतो तू नाही, मोठा पिल्लू इकडे आहे ना परम. मोठा पिल्लू कोण आहे माझा? मोठा पिल्लू कोण आहे परम?
माझ्या.
कोण आहे माझे पिल्लू? कोण आहे?
परम आहे.
हा पलम.
हा आता बघा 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 किती किती आगाऊ आहे पा. म्हणजे म्हणजे जेव्हा व्हिडिओ चालू केला का लगेच असं करायचं. परम त्याला सांग असं करू नाही. ए ए ते पप्पांच्या आयफोनचं चार्जर आहे ना, पप्पा कशा फटका देतील मग. इकडे बघ ना.
काय करायचं?
नको नको ते हे सगळं. शिवाय अरे माझं काहीतरी चालू आहे. काही भाग आहे का आपल्याला कुठला? काय करावं यार ह्या पोराचं, मला इतकं टेन्शन येतं ना. ते पा रुसलेला शिवाय बघा, तुम्हाला रडणारा पण शिवाय आवडतो ना. हे बघा हे बघा हे बघा, आज बघा रुसलेला शिवाय. आज बघा मम्मीचा आणि शिवायचं झालंय भांडण, त्याच्यामुळे शिवाय बघा कसा त्रास देतोय मला ते बघा. आता पहा लहान आला तिथं. परम पियानो वाजवू नको परम. आता दादा दुसरं काहीतरी शोधतोय. सापडलं का दादाला? आज पण रड ना मग, रडून दाखव ना आज पण. तू तू संताप करतो ना शिवाय, तो लोक सगळ्यांना खूप आवडतो. जे आपले सबस्क्रायबर्स आहेत ना ते म्हणतात की शिवायचा संताप, शिवायचं रडणं खूप भारी वाटतं.
बस मारून फेकलं बरं का, जसं तोंडात.
असं कोणाचं जास्त होतंय? आ शिवायचा एक डायलॉग फेमस आहे बरं का, आता आलाय तो. शिवाय कोणता डायलॉग आहे? एकदा प्लीज प्लीज एकदा डायलॉग, एकदा डायलॉग कोणता आहे तो? काय रे ते मला आठवतच नाही. शिवाय मोबाईलला बॉल मारतं का बरं? तुम्हीच सांगा, मारतं का कोणी मोबाईलला बॉल?
बस आता बस मारून फेकलं बरं का, जास्त होत आहे. चुप बस.
बघितलं? म्हणजे मी शिवायला पण हुशार हुशार समजते ना, तो माझाच गैरसमज आहे. परम परम दादा हुशार आहे का? आणि तू परम, तू तू पण हुशार आहे.
मी पण.
जाऊ द्या, मला ना या शिवायशी पण बोलायचं नाही आता. आणि तो आता जेवढा घरात पसारा करेल ना तेवढं त्यालाच आवरायला लावेल. बघा तुम्ही आता मी कसं करते. कर ना, तुला अजून जेवढं करायचंय तेवढं कर.
हे मी केले, हा फक्त बॉल हे मी केले, एवढं सगळं मी केलंय.
मग कोणी केला हा पसारा?
कोणी केलंय तर मला बोलती मी नाही केलं ते सगळं, परत नाही केलंय.
मग कोणी केलंय? कोणी केलं रे
बोल
पसारा? कोणी केला?
बोल बोल.
परम परत पडायचंय का खाली? पडायचंय परत?
बघा.
हे ना आमच्या घरात चालूच राहणार आहे.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा,
आमच्या घरात कधीच असं शांतता राहणार नाहीये की दोघांचं काही नाही होणार आहे असं.
हे बघा,
हे एक आहे ना वेगळंच कार्टून आहे माझं. हे एक आहे ते एक आहे.
हे बघा,
खरंच ना इतकं भयानक आहेत ना. हा बघा, दाखवा काय ते बघ, कॅच बा. वो काय म्हणता, बॉल हातातून सुटत पण नाही. आणि हे बघा, हा हे बघा, ओ बापरे.
बघा.
ठीक आहे, जाऊ द्या, चला. मला ना आता खरंच खूप संताप पण होतोय, बोलायलाही काही सुचत नाहीये. डोकं जर शांत नसलं ना की माणसालाही बोलायला काही सुचत नाही. चला जाऊ द्या. चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, छान छान कमेंट्स करा आणि तुम्ही जर फर्स्ट टाईम माझ्या चॅनलवर आलेले असाल आणि जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
विसरू नका,
आणि हा माझा रुसलेला, हा माझा फुगलेला.
विसरू नका, विसरू नका.
चल त्यांना मन सबस्क्राईब करा.
सिम्पल करा.
Bye, see you, भेटूया,
Bye. Good talk. Bye. See you. Good night.
Bye.